हो मला असं प्रकर्षाने वाटतं तसं वाटण्याची माझ्याकडे काही कारणं आहेत मी आठवण करून दिली पाहिजे साधारणतः वर्षभरापूर्वी सिंघानियाचं ज्यावेळेला प्रकरण झालं आणि सिंघानियाला अटक झाली तेव्हा सिंघानियाने असं म्हटलं होतं की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि मी या प्रकरणातल्या अनेकांची नावं घेऊ शकतो पुढे सिंघानियाचं काय झालं कळलं नाही सिंघानियाचं एकही स्टेटमेंट किंवा सिंघानिया तपासात काय बोलला त्याने क ख ग घ च छ काय उच्चारलं याच्यातलं काहीच पुढे आलं नाही सिंहने याच्यानंतर अजून एक केस घडलेली होती आठवण करून दिली पाहिजे सगळ्यांना ती होती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं प्रकरण समीर वानखेडे या प्रकरणामध्ये जे काही धाड टाकलेली होती समीर वानखेडेने त्याच्यासोबत त्यावेळेला काही जे लोक आलेले होते त्याच्यामध्ये एक केपी गोसावी होता आणि या के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो पुढे साक्षीदार महत्वाचा की इव्हीडन्स ज्याला म्हणता येईल की विटनेस ज्याला म्हणता येईल आणि हा साक्षीदार साक्ष नोंदवणार होता परंतु त्याच्या जीवाला धोका होता नवाब मलिक साहेब ते सगळे केस हाताळत होते पुढे नवाब मलिकांवर काय पद्धतीने दबाव आणले गेले आणि त्यांच्यावरती कशा केसेस दाखल झाल्या आणि ज्यांनी केसेस दाखल केल्या ज्यांनी आरोप केले त्यांनीच नंतर त्यांना बाहेर आल्यानंतर काय पद्धतीने सॅल्यूट ठोकले हा सगळा इतिहास आहे मला इथे नवाब मलिकांच्याकडे जायचं जायचं नाहीये मात्र समीर वानखेडे सोबतचा केपी गोसावी के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल या प्रभाकर साहिलचा दोन एप्रिल दोन हजार बावीसला माहुल चेंबूरला तो एकटा असताना संशयास्पद मृत्यू झाला जो अतिशय की विटनेस होता त्याचा मृत्यू झाला ललित पाटीलने सांगितलं की माझ्याकडे खूप नावं आहेत आणि मी खूप नावं घेऊ शकतो पण त्याही सगळ्या प्रकरणामध्ये पुढे चौकशी काय झाली ललित पाटील काय बोलला काय नाही क ख ग घ च, च, च कुणाचं नाव घेतलं काय नाही याच्यावरती जराही माहिती पुढे आली नाही आत्ता डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत मी कुणालाही सोडणार नाही अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरीची सुरक्षितता महत्त्वाची ठरते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने कारण पोरशे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात रातोरात बारा तासाच्या जामीन होऊ शकतो पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात वाटतील त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्त्वाची आहे राहिला प्रश्न आरोग्य खात्याचा सावळा गोंधळ तर या सगळ्या संबंधाने मी चार तारखेच्या नंतर निश्चितपणे केले आरोप कुणावर करताय तुम्ही कारण प्रशासन आता ते ताब्यात आहेत खरं तर दोन तीन आरोप कुणावर आहे कारण तुम्ही त्या ट्विटमध्ये खूप छोटे बोललायत पण अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे असं म्हणताय माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की अजय तावरे हा फक्त आणि फक्त कुठेतरी रक्ताचं सॅम्पल बदललं एवढ्या पुरतं मर्यादित नाव नाही अजय तावरे जेव्हा म्हणत आहे की माझ्याकडे अनेक नावं आहेत मी तोंड उघडेन त्यावेळेला त्याच्या बोलण्यातला गर्भित अर्थ समजून घ्यावा गेल्या दहा बारा वर्षामध्ये अजय तावरेने काय काय बघितलेलं आहे हे नीट समजून घ्यावं इव्हन पल्लवी सापळे अजय तावरे अजय चंदनवाले त्यानंतर काय अनेक अनेक नाव आहेत अनेक म्हणजे अनेक नावं आहेत याच्यामध्ये ह्या सगळ्या नावांचा आणि सहाव्या मजल्याचा काय संबंध आहे अडीच वर्षापूर्वी जे सरकार पाडलं गेलं त्याचा काय संबंध आहे हे सरकार पाडण्यामध्ये अजून काय काय गोष्टी घडल्या